आज आपण बनवूया रेस्टॉरंट स्टाईल व्हेज ग्रेव्ही. ग्रेव्हीसाठी लागणारे मी इथं अर्धा किलो कांदे घेतलेले सोलून, आपण आता ते कट करून घेऊ. आपण आता ग्रेव्हीसाठी लागणारे इथे एक किलो टमाटर घेतलेले, आपण आता ते पण कट करून घेऊ. आपण आता कढईमध्ये तेल टाकून घेऊ. इथे मी काही खडे मसाले घेतले ते टाकून घेऊ. चॉप केलेला कांदा, खड्या मसाल्यांमध्ये मी दालचिनी घेतलेली आहे, काळी मिरी, लवंग आहे, तेजपत्ता आहे, अख्खा धना. आपण आता कांदा चांगला लाल होईस्तोवर परतून घेऊ. आता कांदा व्यवस्थित परतून झालेला बघू शकता, हलका कलर पण चेंज झालेला आहे. इथे मी शंभर ग्रॅम काजू घेतलेले ते टाकून घेऊ आपण. अर्धा वाटी मगज, अर्धा वाटी तीळ व्यवस्थित परतून घेऊ. दोन मिनटं आपण अजून असंच परतून घेऊ, जोपर्यंत काजू मगज तीळ व्यवस्थित फ्राय होत नाही तोपर्यंत. आपण आता चॉप केलेले एक किलो टमाटर आहे ते टाकून घेऊ. एक चम्मच मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. टमाटे एकदम असे सॉफ्ट होस तोपर्यंत आपण असेच परतून घेऊ. यामध्ये पाणी टाकायची काहीच आवश्यकता नाही आहे. आपल्या आता ग्रेव्हीचं सर्व मटेरियल व्यवस्थित परतून झालेले आहे, टमाटे पण सॉफ्ट झालेले आहे. आपण आता थंड झाल्यानंतर एक बारीक फाईन पेस्ट तयार करून घेऊ. आपण आता ग्रेव्हीसाठी मसाला घोल तयार करून घेऊ. त्यासाठी मी अद्रक लसूण पेस्ट घेतलेली एक चम एक वाटी. इथे मी काही मसाले घेतलेले ते टाकून घेऊ. सर्वप्रथम काश्मीरी लाल मिर्च पावडर एक चम्मच, धना पावडर, हळद, किचन किंग चिकन मसाला, गरम मसाला, असं चवीनुसार मीठ, एक वाटी पाणी, सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. आपला आता मसाला घोल बनवून तयार आहे. आपण आता ग्रेव्हीच्या तडक्याची तयारी करून घेऊ. आपली आता ग्रेव्ही व्यवस्थित थंड पण झालेली आहे, एका भांड्यात काढून घेतलेली आहे. आपण आता मिक्सर जारमध्ये याची बारीक फाईन पेस्ट तयार करून घेऊ. आपण आता बारीक फाईन पेस्ट तयार करून घेऊ. आपण आता ग्रेव्हीसाठी तडका बनवून घेऊ. त्यासाठी आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊ पहिले. इथे मी काही खडे मसाले घेतलेले ते टाकून घेऊ. आपण जो मसाला घोल तयार केला होता तो टाकून घेऊ. मसाला घोलला छान असं तेल सुटूस तर आपण मसाला घोल असंच परतून घेऊ. मसाले आपले छान असे परतून झालेले बघू शकता, छान असं त्याला तेल पण सुटलेलं आहे. आपण आता ग्रेव्हीची पेस्ट केली होती ती टाकून घेऊ. व्हेज ग्रेव्हीची पेस्ट आपण आता ग्रेव्ही मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ग्रेव्ही मसाल्यांमध्ये पूर्ण मिक्स झालेली आहे. आपण आता ग्रेव्हीला एक उकळी काढून घेऊ. आता झाकण काढून घेऊ. आपले आता रेस्टॉरंट स्टाईल व्हेज ग्रेव्ही बनवून तयार आहे. आपण आता सर्व करून घेऊ. या व्हेज ग्रेव्हीमध्ये तुम्ही सर्व प्रकारच्या व्हेज भाज्या बनवू शकता. खूप छान टेस्ट लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा अशी ग्रेव्ही. आणि ही ग्रेव्ही हप्ताभर मिनिमम तुम्ही स्टोअर करू शकता. ग्रेव्ही खराब होत नाही. जास्त दिवस राहिल्यानंतर अजून त्याला टेस्ट छान वाढते. थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायची.